हाय गाईज, कसे आहात सगळे? मस्त का? मी पण मस्त. चला तर हे बघा, व्लॉग करायला थोडासा उशीर झाला. दुपारीच व्लॉग करणार होती पण थोडा लेट झाला, कारण का दुपारी माझ्या अचानक आहे ना पोटात दुखायला लागलं होतं, त्यामुळे मी काही व्लॉग केलाच नाही. काय कारण कालचा व्लॉग तर तुम्ही बघितला का?
काय
हां, काय काम नाही बघ. हे आपट आणि ते आपट ठेव ठेव, सरळ ठेव कडे. मोबाईल आहे माझ्या हातात एका हातात. हे बघ इथं ठेव खाली सावकाश. तर हळू हा, गॅसपासून गॅस चालू आहे. तर मी दुपारीच ब्लॉग करणार होती, कारण का दुपारी थोडे आमच्या घरात कॉमेडी सीन पण चालला होता, पण करायला भेटला नाही. आणि पण अचानक माझ्या पोटात दुखायला लागलं ना, आणि पोटात दुखण्याचा परिणाम तर तुम्हाला माहीतच असेल. काल कशी रात्री जेवल्यानंतरला कशी खेळत होती बाहेर, तर ब्लॉगमध्ये पूर्ण काही दिसलं नाही. तर आम्ही गाण्याची भेंड्या वगैरे पण भरपूर खेळलो, हसून हसून पूर्ण पोटात दुखत होतं. तर त्यामुळे काय पुढचा ब्लॉग म्हणजे झालता पण भरपूर असा अंधारात झालता, म्हणून मी तो टाकला पण नाही, नाहीतर ब्लॉग पण बराच मोठा झाला असता. तर हे बघा, आता मी करणार आहे चिकन. हे बघा, इथे चिकन मस्त दोन हळद मीठ लावून ठेवलं आहे, शिजायला घालणार आहे. रेसिपी काही मी तुम्हाला दाखवणार नाही, टेन्शन घेऊ नका, कारण रेसिपीचा ब्लॉग मी नेक्स्ट टाईम दुसरा करेल. हा सध्या मी माझा ब्लॉग करते, व्हिडिओ करते. रेसिपीचा ब्लॉग मी परत नेक्स्ट टाईम टाकेल पूर्ण व्हिडिओ, कारण आता मी झटपट करणार आहे. आणि जे जे साहित्य असं लागतं ना, तर पूर्ण साहित्य पण नाही आहे, कारण मी थोडेसे साहित्यामध्ये ॲडजस्ट करते, त्यामुळे तुम्हाला रेसिपी दाखवत नाही. रेसिपी दाखवायचं झालं तर पूर्ण चिकनचं जे जे साहित्य आहे ते सगळं सगळं घेऊन मी तुम्हाला रेसिपी मस्त अशी छानपैकी दाखवेल. तर आता सध्या मी चिकन मस्त अशी शिजायला घालते. दुपारीच ब्लॉगिंग करणार होती, दुपारी जरा आमच्या घरात कॉमेडी सीन पण चालले होते, पण माझ्या पोटात दुखत होतं, त्यामुळे नाही मला कॅमेरा धरण्याची ताकद पण नव्हती आणि मोबाईलच नव्हता हातात आणि मोबाईलला चार्जिंग पण नव्हतं, त्यामुळे आत्ता मगाशी चार्जिंग लावला आणि आता म्हटलं चला व्हिडिओ करावा. आजचा व्हिडिओ उशिरा करते त्याबद्दल सॉरी. चार्जिंग वगैरे लावलेला मोबाईल, तर म्हणलं जरा चार्जिंग करून करावं आणि चार्जिंग करून तुम्हाला दाखवते.
तर व्हिडिओ करायला उशीर झाला. आत्ता मोबाईलला चार्जिंग फुल केला आणि मोबाईल हातात मी सकाळपासून आज आत्ता मोबाईल हातात घेतला आहे. दिवसभर मोबाईलला चार्जिंग पण नव्हतं आणि मोबाईल हा कुठे हे मलाच माहीत नव्हतं, माझाच मोबाईल. आणि तब्येत पण अचानक खराब झाली, काय माहिती माझ्या म्हणजे असं ना अचानक काही मला परवा दिवशी काय झालं होतं, परवा दिवशी ना जरा शाबूची खिचडी केली, ती खिचडी खाल्ल्यावर पण रात्री पोटात दुखायला लागलं. लहान बाळासारखं झालं आता माझं, मला असं जड जड अन्न पचत नाही. आणि काल पण तसाच सीन झाला. काल दुपारी बेसनची पोळी खाल्ली होती आणि रात्री आपलं नॉर्मली जेवण जेवलेली, पण दुपारी रात्री जे खेळली वगैरे ना मुलांसोबत फुगडी वगैरे, तर त्याचा परिणाम आज उद्भवला. म्हणजे रात्री पण दुखत होतं पण लय नव्हतं दुखत, आणि आज अचानक दुपारी असं दुखून आलं. कारण का जसं आपण जे करतो ते लगेच परिणाम नाही पडत, थोड्या वेळाने परिणाम दिसून येतो. दक्ष प्रिन्स पिल्लू काय करतो? हां प्रिन्सूचा कसा खेळ चाललाय बघा ना. प्रिन्सू काय करताय तुम्ही लोक? हाय करा सगळ्यांना. छोटी लाईट लावली बघा बेडरूम मध्ये, मोठा बल्ब बंद केलाय. आणि त्या टीव्हीवरती काय बघत बसलेत? कार्टून. कार्टून बघताय? हा दक्ष झोपू नको, हा जेवायचंय. आपूचं कालवण करणार आहे, खाणार आहे ना तू? आणि पिणार का? आणि पिणार दक्ष? खोकला झालाय जरा, आणि प्या. आणि पिला का खोकला पण होत नाही. तर आता चिकन शिजायला घातले. मी डायरेक्टच करते, जर एकच कालवण करायचं असेल तर डायरेक्टच करते, पण पोरांना जरा आणि काढायची होती म्हणून म्हणलं आधी शिजून घेते. अगं आत्ता शिजत घातले, अजून करायचंय. उचलून नको बाळा, मम्मीच्या पोटात दुखतं ना परत, तुला माहिती आहे ना. थोडंसंच नको नको नको, थोडंसंच. पप्पी दे, पप्पी दे पहिला. काय केलं?
तुझा पाय बघून तुझा चांगला निघाला.
माझ्या पायाचं चमडंही झालंय पूर्ण. आणि दुपारी ना मी भरपूर रडली, कारण का हे बघा माझ्या पायातली जी जोडवीचं बोट असतं ना एकदम एकदम सुजलेलं. थांबा, हे बघा माझ्या पायातलं जे जोडवीचं बोट आहे ना, हे बघा कसं झालंय, मागून पण पूर्ण ही झालंय बोट. हे बघा जखम झाली अशी बोटाला. आणि ह्या पायाचं पण तसंच झालंय. हे बघा माझं बोट आहे ना जोडवीचं कसं झालंय बघा, हे बघा. तर आता अशा लाईटीमध्ये तुम्हाला असं दिसतंय बघा, पूर्ण ही झाले. आणि ही मागची जी जोडवी आहे ना ती इथं पुढेपर्यंत येते, पण इथनं बाहेरच निघणं झाले, त्यामुळे ती तशीच ठेवले. दुखायला लागले ना भरपूर. मग मगाशी ह्यांनी एक एक जोडवी काढली, दोन्ही पायातली अशी एक एक जोडवी काढली, एक एकच ठेवली आहे बघा. पण मला लय त्रास दिलता, त्यामुळे लय रडत होती मगाशी. आणि बोट असं पूर्ण माझं निळं निळं काळं निळं पडलं आहे असं पूर्ण सुजून एकदम. आणि एका पायात तर असं पूर्ण खच पडले ते जोडवीची हे करून करून.
त्यामुळे ब्लॉग वगैरे पण मी करणार होती, पण मला ते रडून रडूनच ना एकदम ही झालं. अचानक भरपूर दुखत होती ती बोटं पण, चालून चालून अशी जोडवीला खच पडली होती. तर हे बघा चिकन शिजायला घातले, असं मस्त ताट्यावरती पाणी ठेवले आणि चिकन शिजलं का पहिला पोरांना आणि कडून देणार आहे. आणि आता खोबरं पण नाही, नारळ सोलायचं आहे आणि तो नारळ आता सोलायला मला येत नाही, त्यासाठी मी आता माझ्या नवरोबाची वाट बघते, आता ते कधी येतील आणि नारळ सोलून देतील. कारण मी अजून एवढे वर्ष झाले पण मी अजून नारळ सोलायला शिकली नाही बरं का, आणि शिकणार पण नाही, कारण की एकदा शिकलं की नाही सारखं मला सोलायला लागेल, त्यामुळे शिकत नाही. त्यामुळे ना बायकांनी अशी कामं करूच नाही, खरंच नाही करू नये, कारण का आपण जर एकदा केलं की नाही तर ते सारखं सारखं आपल्याला सांगतात, त्यामुळे तशा गोष्टींना हात लावायचा नाही. रेडीमेड खोबरं आणून दिलं तरच करणार. हां, हे नारळ फिरळ असलं आणलं की नाही घरात, मग सोलून दिलं तरच पुढचं काम मी करणार, नाही तर ते तसंच ठेवणार. आता मी डायरेक्टच करणार होती, पण पोरांना आळणी पण काढायची होती आणि नारळ पण सोललेला नाही, त्यामुळे हे काम नवऱ्याला झाल्यावर सांगणार आहे. नारळ सोलून दिलं तरच चिकनचं कालवण कंप्लीट होणार आणि मग जेवायला भेटणार सगळ्यांना. तोपर्यंत माझ्या पोरांची सोय करून ठेवते मी आळणीची. स्वराला तर माझी तिखट अजिबात आवडत नाही, काही खातच नाही, 2 घास खाते आणि बास करते. तर हे चिकन आम्ही काही विकत आणलं नाही आहे, ते हे चालू आहे ना आपलं मतदान चालू आहे ना, तर त्याच्यामधनं चिकन वाटप केलेलं आहे. तर ह्यांचे मित्र आले ते चिकन द्यायला, तरी बरंच चिकन होतं, 1 किलोच्या वरती चिकन दिसत होतं, भरपूर होतं. कारण मध्ये चिकन पण आमच्या इथे महाग झालं होतं, तर त्यामुळे मला माहिती आहे मी आणलेलं मधी, तर त्याच्यापेक्षा तर ते आम्ही 1 किलो आणलेलं, तर त्याच्यापेक्षा जास्त चिकन आहे, बरंच आहे. मग ते आले ते आता त्यांचे मित्र, मग आता म्हटलं चला तर कालवण करून घ्यावं. आणि असं पण चिकन खाऊच वाटत होतं, मी सांगणारच होते ह्यांना चिकन घेऊन या, पण कसं काही माझ्या मनातलं आज चिकन आणून घरापर्यंत आलं चिकन, स्वतःहून आलं आज चिकन माझ्याकडे धावून. मला चिकनची आज आठवण आली आणि चिकन स्वतःहून माझ्याकडे घरात धावून आले, त्यामुळे आता मी करणार आहे आणि आवडीने खाणार पण आहे. पण नवऱ्याने खोबरं सोलून दिलं तरच ते तयार होणार आहे ना. आणि असली कामं करत नाही बरं का मी, कारण मला माहिती आहे मी एकदा जर ती काम केलं का नाही तर कायम मला सोलायला लागणार आहे, म्हणून मी तसल्या कामापासून 10 हात लांब राहते बरं का, जी माणसांची कामं आहेत ना त्या कामापासून. मग नारळ सोलताना कुठं लागलं बिगलं तर बायकांचे नाजूक हात असतात एकतर, त्यामुळे तशा गोष्टींपासून लांब राहिलं पाहिजे.
तर कधी चिकन शिजणार आहे आता काय माहिती. पोरं पण ना असे TV बघत बसतात ना, मला अजिबात करमत नाही, अजिबात नाही करमत ना. आणि असं घरात कोणतरी असलं का नाही बरं वाटतं, म्हणून दक्षूच्या पप्पांना पिडत बसते, पण ते पण बाहेर गेले ना चान्स बघून. आणि पोरं असे TV बघत बसतात. पोरांना असं TV बंद केलं का नाही त्यांना करमत नाही. भांडी काढ, कुठं खेळणी काढ, काय ना काय नाटकं चालूच असतात. त्यामुळे TV लावून बघत बसले, बसू द्या, त्रास तर देत नाही. ओ बाळाला झोपव की जा, झोपव बाळाला. झोपवली नाही?
ही मम्मी.
मम्मी आहे कोणाची?
आमची.
ही तुमची मम्मी आहे काय? बाई स्वरा, असे केस का सोडलेत ग?
कोणाची?
तुझी.
श्यामा.
हा, चकणी होशील ना डोळ्यामध्ये?
काय?
डोळ्यांमध्ये चकणी होशील ना?
मम्मी, ही बाहुली, या बाहुलीत मी या बाहुलीत बांधलं होतं, निघलं.
हो, डोळ्यांमध्ये चकणी होशील. ती केस बांध पहिला.
का?
बांध ती केस, चाप लावतो जा तिथं. हाताने स्टाईल मारायला सांगितली नाही.
ही नाव दे आधी.
तर दक्षच्या पप्पाला पण कळत नाही बघा ना, जाऊन बसलेत बाहेर, काय काम आहे काय माहिती. ज्या लोकांसोबत मला आवडत नाही बोललेलं, चाललेलं, बसलेलं, उठलेलं, त्या लोकांसोबतच जाऊन काय बसायचं? हां, ज्या लोकांनी आपली म्हणजे घर मोडलं, ही मोडलं, ती मोडलं, ती लोकं आमच्याशी पण गोड बोलतात आणि आमचं घर मोडायला पण काय कमी करत नाहीत. हां, काय गरज आहे बसायची, उठायची? फोन आला का बोलायचं नाही. काय काय लोकांचे तर आम्हाला फोन पण येतात. काय गरज आहे? आता झालं ना एकदा विषय मिटला. हां, 5-6 वर्ष झाले लग्न, माझे लग्न झालं तेव्हापासनं कोण येत नाही. जेव्हा तेव्हा भांडणं झाली का आम्हालाच बोलायचा ठेका घेतलेला असतो. हां, काय गरज आहे दक्षच्या पप्पाला पण त्यांच्याशी बोलायची काय माहिती. हां, आणि ही गोष्ट आता मी ह्याच्यावरती बोलल्याशिवाय पण त्यांना कळणार नाही. आपली बायकोला मनाला लागत असेल जरा, आपल्या बायकोला समजून घेतलं पाहिजे. हां, का मुद्दामून तेच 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 सारखं करायचं? काय गरज आहे तशा लोकांसोबत बोलायची बिलायची? मला तर अजिबात आवडत नाही, मी तोंडावर सांगते, अजिबात घाबरत नाही. हां, कारण का आपला संसार मोडायला कोणीसुद्धा कमी केली नाही आहे. हां, त्या निर्लज्ज लोकांना तर लाज नाही. हां, एवढं मी परवा दिवशी व्हिडिओ पण बनवला, हे पण बनवला, तरी आम्हाला फोन करतात सारखे. काय गरज आहे फोन करायची? हां, कामापुरती गोड बोलायचं आणि नंतरला परत आमच्या तोंडावर आम्हाला लायकी दाखवायची आमची. हां, तेवढी लायकी दाखवण्यापेक्षा नका ना फोन करू. आम्ही सुखी आहे दोघं नवरा बायको आमच्या मुलांसोबत. हां, आम्हाला नाही तुमच्या लोकांची गरज. हां, कशाला उपकार करता आमच्यावरती फोन करता? हां, आम्ही टाकलेत आता ब्लॅकलिस्टला नंबर टाकलेत. ब्लॅकलिस्टला नंबर आहेत ना, म्हणजे समजून जायचं आम्हाला तुमच्या लोकांशी बोलायचं नाही आहे. ब्लॅकलिस्टला नंबर टाकलेल्याचा अर्थ कळतो आम्हाला तुमच्याशी बोलायचं नाही आहे. फोन करायचा नाही, भांडणं लावायचे प्रयत्न तर अजिबात करायचे नाहीत, कान भरवायचे तर प्रयत्न अजिबात करायचे नाही आणि आमच्यापासून 10 हात लांब राहायचं. जेवढं होईल तेवढं आमच्यापासून 10 हात लांब राहावा. कारण हे बघा, आम्ही सुखी आहे, नवरा बायको सुखी आहे. तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये मी खुशच दिसते. कधी मारले नवऱ्याने माझ्या, काय केले, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी खुशच असते. माझी पोरं पण खुश आहेत आमच्यासोबत. आमच्या पोरांना माहीत नाही, पोरांना चांगलं कळतंय माझ्या की आपल्याला कोण काका नाही, आजी नाही, कोण नाही. हां, त्यामुळे आम्ही सदा सुखी आहे, आम्ही खुश आहे. आम्हाला फोन करत जाऊ नका. घरात हे ठेवलं आहे, घरात ते ठेवलं आहे कार्यक्रम, घरात या. कशाला या? तोंडावर तुम्ही लोक नीट बोलत नाही. जेवढा अपमान केलता तेवढा आमचं कमी केलता काय? आता फोन करून बोलवताय? हं? कशाला बोलवताय नवऱ्याला माझ्या फोन करून? काय गरज आहे नवऱ्याला माझ्या फोन करून? अजिबात बोलवायचं नाही कोणीसुद्धा. पहिलाच वॉर्निंग देते. भांडणं लावायचा तर प्रयत्न करायचाच नाही आमच्या दोघा नवरा बायकोंमध्ये. तुम्ही लोकांनी पहिला लय आमच्या नवरा बायकोमध्ये भांडणं लावली आणि लय वेळा आम्ही वेगळं झालो आहे, कळलं? त्यामुळे आता तुमचं ते प्लॅन बोलतात ना, जो प्लॅन तुम्ही लोक करता, पोराशी परत गोड बोलायचं, गोड बोलून ह्या दोघांमध्ये भांडणं लावायची, तसली कामं आता आमच्याकडे करू नका, कारण का ते तुमची चाळे चालणार नाही आहे. आम्ही दोघं नवरा बायको हे समजून गेलो आहे की तुम्ही लोक कशी भांडणं आमच्यामध्ये लावता. त्यामुळे आमच्यापासून लांब राहावा तुम्ही. नका आम्हाला फोन करत जाऊ. आम्हाला तुमच्याशी नाही संपर्क ठेवायचा. तुम्ही आमच्यापासून लांब राहावा. कशाला फोन करता? नंबर ब्लॅकलिस्टला टाकलाय म्हणल्यावरती कळतं ना. हां, किती कॉल करायचे असतात? नका करत जाऊ आम्हाला फोन, कारण वैतागले तुम्हाला मी. खरं मनापासून सांगते. पहिला लय गोड बोलली, लय गोड बोलली, किती वेळा भांडण झाली आणि मी सोडून टाकलं. पण आता मी सोडणार नाही, अजिबात नाही सोडणार. आता तुम्ही लोकांनी जे परवा मला बोललेत ना, लय तुरू तुरू, हां, आम्हाला तुमच्यासोबत राहायचं नाही, तुला घरात घेतलं, ही केलं, लय माझ्यावर उपकार जे दाखवलं की नाही तुम्ही लोकांनी, ते उपकार तुम्ही तुमच्यापर्यंतच ठेवा. हां, आता तुम्ही मला घरात पण घेऊ नका आणि तुम्ही माझ्या घरात पण येऊ नका आणि आम्हाला फोन पण करू नका. हां, आणि माझ्या नवऱ्याला पण फोन करायचा नाही, अजिबात नाही करायचा. हं?